सध्या नगर दक्षिण मतदारसंघात महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांवर राजकीय दबावापोटी खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्यावर जोर जबरदस्तीच्या उद्देशाने पोलीस कायदा हातात घेत असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात आला. 30 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजता चिचोंडी पाटील ग्रामपंचायत कार्यालयात नगर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते हे पोलिसांचा फौजफाटा घेऊन आले आणि ग्रामपंचायत कार्यालयात घुसून चिचोंडी पाटीलचे सरपंच sharadpawar यांना धमकावले आणि तू गावामध्ये कसा काय आला अशी विचारणा केली. 3 महिन्यांपूर्वी आपल्यावर दाखल असलेल्या गुन्ह्यात जामीन मंजूर आहे, त्यामुळे आपल्याला गावच्या विकासात्मक धोरणामध्ये ग्रामपंचायत मीटिंग, पाणी पुरवठा आणि महत्त्वाच्या मीटिंगमध्ये गावामध्ये येण्यास परवानगी आहे असे सरपंच sharadpawar यांनी सांगितले. सदर गुन्ह्यातील चार्जशीट दाखल होईपर्यंत आपल्याला गाव बंदी आहे. सदर गुन्ह्याला 3 महिने उलटून गेले तरी देखील पोलिसांनी चार्जशीट दाखल केलेली नाही. याबाबत विचारणा केली असता पोलिसांनी पैशाची मागणी केली. पैशाची मागणी पूर्ण न केल्यामुळेच पोलीस निरीक्षकांनी sharadpawar यांना ग्रामपंचायतच्या मासिक मीटिंगमधून बाहेर काढले आणि गावकऱ्यांसमोर बदनामी होईल अशा पद्धतीने अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. याच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीने पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करण्याच्या मागणीसाठी निवेदन देण्यात आले. यावेळी काँग्रेस नेते घनश्याम शेलार, शिवसेना जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे, राष्ट्रवादी उपाध्यक्ष किसनराव लोटके, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष प्रकाश पोटे, सरपंच sharadpawar, माजी सभापती प्रवीण कोकाटे, चंदू पवार, बाबासाहेब सय्यद, दीपक झोडगे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. 24 जानेवारी 24 रोजी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरदभाऊ पवार यांच्यावरती एक खोटा गुन्हा दाखल झालेला होता. 307चा गुन्हा तो होता. त्याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं sharadpawar यांना जामीन देखील मंजूर केलेला आहे. असं असताना देखील नगर तालुका पोलीस स्टेशनचे assistant police sub inspector Pralhad Gite, assistant police inspector Pralhad Gite हे जामीन असताना देखील त्यांनी पाठीमागे एक दिवशी एका मीटिंगमधून शरद भाऊ पवारांना घेऊन आले, घेऊन येऊन दिवसभर पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं. खरं तर ही गोष्ट अत्यंत बेकायदेशीर आणि चुकीची होती. माननीय उच्च न्यायालयाचा अवमान करणारी होती. असं असताना देखील त्यावेळेस आम्ही रितसर पद्धतीनं हे माननीय ॲडिशनल SP Khaire साहेबांच्या कानावरती हा विषय घातल्यानंतर त्यांनी ती समज दिली. पुन्हा एकदा माननीय उच्च न्यायालयाचा त्या ठिकाणी अटकपूर्व जामीन असताना काल नियमितपणानं मंथली मीटिंग ग्रामपंचायतीची देत sharadpawar साहेब घेत होते. ते मीटिंग घेत असताना त्या मीटिंगमध्ये खरं तर मीटिंगमध्ये जाणं हे सुद्धा बेकायदेशीर आहे. एका सरपंचावरती गुन्हा असेल, पोलिसांना त्यांच्याकडून काही माहिती घ्यायची असेल तर पोलिसांना फक्त सरपंचांना निरोप दिला तरी ते येऊ शकतात. मात्र रूट मार्चच्या निमित्तानं जाऊन पोलिसांचा मोठा फौजफाटा त्या ठिकाणी ग्रामपंचायत समोर उभा करून सहाय्यक पोलीस निरीक्षकांना आत जायचं, आत जाऊन सरपंच आरेरावीची भाषा करून चल तू इथे कसा आला, अशा प्रकारची आरेरावीची भाषा एका गावच्या लोकनियुक्त सरपंचाला करणं आणि त्याच्याशी अत्यंत उद्धटपणानं वागणं ही गोष्ट अत्यंत निषेधार्ह आहे. आणि म्हणून नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांचा मी निषेध या ठिकाणी करतो. आणि आजच आम्ही पुन्हा एकदा ॲडिशनल SP साहेबांना या विषयाची सगळी कल्पना दिलेली आहे. इकडे सांगत असताना SP ऑफिसला त्यांनी अशाच प्रकारचं सांगितलं, रूट मार्चसाठी गेलेलं सांगितलं आणि तिथे जाऊन मात्र एक वेगळ्या प्रकारचा धिंगाणा, बेकायदेशीररित्या धिंगाणा घालण्याचं काम सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही आता ॲडिशनल SP साहेबांची भेट घेतली, त्यांच्या कानावरती हा सगळा कालचा प्रकार घातलेला आहे. अशा पद्धतीनं लोकनियुक्त सरपंचाचा अपमान म्हणजे त्या गावाचा अपमान आहे. बेकायदेशीर पद्धतीनं त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांना धमकवणं हे पोलीस अधिकाऱ्याला अधिकार दिलेला नाही. आदल्या दिवशी त्या ग्रामपंचायतच्या सरपंचांनी त्यांना त्यांच्या पोलीस स्टेशनला रितसरपणानं उद्या मी ग्रामपंचायतच्या मीटिंगसाठी जाणार याची कल्पना दिलेली असताना देखील सहाय्यक पोलीस निरीक्षकांनी रितसर मिळालेली कल्पना तिच्याकडे कानाडोळा करून काल केवळ एक वेगळ्या प्रकारची चुकीची दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे.
या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना नगर तालुका पोलीस स्टेशन आणि नगर दक्षिणमध्ये भरपूर अशा आमच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी राजकीय दबावापोटी हे पोलीस अधिकारी या ठिकाणी अशा प्रकारे धमकवत आहेत. खोट्या गुन्ह्यामध्ये निवडणूक डोळ्यासमोर ठेवून षडयंत्र तयार करून या ठिकाणी गुंतवत आहेत. त्यामुळं या ठिकाणी कुठेतरी ह्या लोकशाहीचा घात केला जातोय. या ठिकाणी आमच्यासारखे कार्यकर्ते लोकनेते निलेशलंके साहेब यांच्या पक्षाला, यांच्या कार्याला नेहमी वाहवा करत असतात. त्याच्यामुळं जाणीवपूर्वक ही आमच्यावर या ठिकाणी कारवाई करत आहेत. कालच ग्रामपंचायतमध्ये मी माझी मीटिंग चालू असताना नगर तालुका पोलीस स्टेशनचे PI या ठिकाणी येऊन मला तिथं अरेरावीची भाषा करून त्या ठिकाणी गाडी टाकून नगरला नेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. यापूर्वीची ही मीटिंग याच प्रकारे माझ्याबरोबर चालू असताना त्या ठिकाणी मला मीटिंगमधून उचललं आणि नगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये बसवलं. तर आमचा असा सरळ यांच्यावर आरोप आहे, हे राजकीय दबावापोटी या ठिकाणी आमच्यावर ह्या कारवाई करत आहेत.
महाविकास आघाडीच्या सर्वच नगर दक्षिणमधील लोकनेते निलेशलंके साहेब आणि महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांवर जाणीवपूर्वक कारवाई केली जाते. त्याच्यामुळं कुठंतरी ही लोकशाही धोक्यात येत आहे, या निमित्ताने मी सांगू शकतो.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.